श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 21 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. हा गुरुपुष्यामृत योग वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपण काही उपाय जर केले तर त्यांचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार येत नसतो, महिन्यातून कधी कधी 6 महिन्यांतून कधी कधी वर्षातून अशा पद्धतीने हे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो बनत असतो. कधी कधी 2 महिन्यांमध्ये सलग 2 वेळाही येतो, पण गुरुपुष्यामृत योग बनणं हे खूप म्हणजे खूप वर्षानंतर किंवा खूप दिवसानंतर होतं असं. कधी कधी हे योग 6 महिने सलग बनत राहतात, पण जेव्हा हे योग बनतात त्यावेळी आपण सावध राहणं आणि काही उपाय करणं, छोट्या मोठ्या गोष्टी करणं फार महत्त्वाचं असतं. आपण सर्वांनी हे ऐकलं असेल की गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी करावं, पण फक्त सोनं चांदी खरेदी करणं इतकंच या दिवसाचं महत्त्व नाही, तर याहूनही जास्त महत्त्व या दिवसाला आहे. कारण या दिवशी तुम्ही छोटे मोठे उपाय करून तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यापासून सुटका करून घेऊ शकता. बऱ्याच जणांच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती ठीक नसते, आर्थिक प्रॉब्लेम चालू असतात, पैसा येतो पण तो पैसा जाण्यासाठी मार्ग खूप असतात. म्हणजे खूप प्रमाणात पैसा येतो पण खूप प्रमाणात पैसासुद्धा जातो, पैसा टिकत नाही, पैसा हातामध्ये राहत नाही. अशा जर समस्या असतील तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याचबरोबर घरातील वादविवाद असतील, भांडणं असतील किंवा मग इतरही गोष्टी असतील, आजारपण असेल, या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये असू नये असं आपल्याला वाटतं. पैसा असावा पण त्यासोबतच सुखसमृद्धी असावी असं आपल्या प्रत्येकाची इच्छा असते, पण हे असं काही होत नाही. बऱ्याच गोष्टींमध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते आणि तिचा वाईट परिणाम आपल्यावरती होत असतो. तर तुम्ही जेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो किंवा असा कुठला योग येतो, महत्त्वाचा दिवस येतो, तर त्या दिवशी छोटे मोठे उपाय करून तुम्ही यातून सुटका मिळवू शकता. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला नक्की उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर गुरुपुष्यामृत योग 21 तारखेला आहे, म्हणून 21 तारखेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी 6 वाजल्यापासून म्हणजे पहाटेपासूनच तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय आपल्याला आपल्या आयुष्यातील पैशाबाबत जी चणचण आहे ती दूर करण्यासाठी करायचा आहे. आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद का टाकायची तर बघा, या दिवशी गुरुवार असतो. गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही चिमूटभर हळद टाकून आंघोळ करता तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो बलवान होत असतो, बळकट होत असतो. हा वार जो आहे तो गुरूंचा आहे. गुरुवार हा गुरूंचा वार आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतो आणि म्हणून, किंवा भगवान विष्णूंना आपले गुरु मानतो आणि म्हणून तुम्ही जर या दिवशी हळद टाकून आंघोळ केली तर तुमचा भाग्योदय होतो. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतात. आपल्या देवघरातील देवांना सुद्धा या दिवशी स्वच्छ करा, त्यांना हळदीच्या पाण्याने आंघोळ घाला आणि त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती वगैरे करा. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची व्यवस्थित अशी पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून तुम्हाला शक्य झालं तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की करा. शक्य नाही झालं तर यूट्यूबवरती ऐकण्याचा तरी प्रयत्न करा किंवा मग इतरही काही सेवा आहेत. गुरुचरित्र पारायणातील 11वा अध्याय असेल किंवा मग गुरुचरित्रातला 18वा अध्याय असेल, हे अध्यायसुद्धा तुम्ही वाचू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. अशा सेवा ज्या आहेत त्या आवर्जून या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. आता जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर एक झाड आहे ज्याची पूजा या दिवशी केली गेली पाहिजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी, तर ते आहे केळीचं झाड. आणि या केळीच्या झाडाचं मूळ तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायचं आहे, पण ते एका विशिष्ट पद्धतीने तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. म्हणजे केळीचं झाड तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तर आपल्या घरातून आपल्याला थोडंसं दूध आणि म्हणजे पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध आणि हळद मिक्स करायचे आहे. हे पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर त्या दिव्याला आपल्याला थोडंसं हळद कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे. केळीच्या झाडाला सुद्धा आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि केळीच्या झाडाला म्हणजेच साक्षात भगवान विष्णूंचा वास केळीच्या झाडामध्ये असतो आणि म्हणून साक्षात भगवान विष्णूंना आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये काही उपाय करण्यासाठी मी हे झाडाचं मूळ जे आहे ते घेऊन जात आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला मदत करावी. त्याच्यानंतर तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या आहेत या केळीच्या झाडाला. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्ही प्रदक्षिणा घाला. 5 घाला, 11 घाला, 7 घाला, 9 घाला, हरकत नाही. त्याच्यानंतर तिथून तुम्हाला केळीच्या झाडाचं मूळ जे आहे अगदीच तोडून वगैरे आणायचं नाही केळीचं झाड, तर खाली मूळ जे असतं थोडंसं तुटलेलं वगैरे किंवा सुकलेली एखादी मुळी असेल तर ती घेऊन यायची. ती स्वच्छ पाण्याने धुवून काढायची. आल्यानंतर तिला अभिषेक घालायचा. आपल्या देवघरामध्ये बसायचं. ही देवघरामध्ये ही मुळी काही वेळेसाठी आपल्याला ठेवायची आहे. तिला हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप लावायचा, पूजा करायची आणि आपल्या गुरूंना किंवा मग आपल्या इष्टदैवत किंवा आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांना प्रार्थना करायची की हे मूळ मी माझ्या तिजोरीमध्ये किंवा माझ्या पैसे जिथे ठेवते मी किंवा ठेवतो मी तिथे मी ठेवत आहे. या मुळाच्या उपयोगाने माझ्या घरामध्ये भरपूर पैसा येऊ दे, सुखसमृद्धी येऊ दे, अशी आपण प्रार्थना करायची आहे. हे मूळ काही वेळासाठी तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे देवघरामध्ये. नंतर हे मूळ उचलून तुम्ही त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी आहे त्याच दिवशी ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्ही हे तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर बघा तुम्हाला असा विश्वास वाटायला लागेल की तुमच्या घरामध्ये पैसा येत आहे, पैसा येणार आहे किंवा मग पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे झालेले आहेत आणि पैसा कुठून तरी येणार आहे. कारण काय की तुम्ही जर असा उपाय केला तर भगवान विष्णूंच्या पूजेसहित तुम्ही जेव्हा हे मूळ घरामध्ये आणता, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवता, तर तिजोरीमध्ये भगवान विष्णूंचा वास होतो आणि भगवान विष्णूंचा वास झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी भगवान विष्णू जिथे असतात तिथे लक्ष्मी आपोआपच येते आणि लक्ष्मी म्हणजे काय? पैसा. तर मग भगवान विष्णूंची जिथे सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप जाते आणि म्हणून आपल्याकडे पैसा टिकून राहण्यास मदत होते. म्हणून तुम्हाला जर सेवा करायची असेल तर भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मी किंवा माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सेवा करा. आपल्या घरामध्ये पैसा खळखळून येणार आहे, भरभरून असा पैसा आपल्याकडे येणार आहे. जेव्हा माता लक्ष्मीची सेवा होते, मनापासून सेवा होते, तेव्हा माता लक्ष्मी आपल्याला भरभरून देते, भगवान विष्णू आपल्याला भरभरून देतात. पण सेवेला महत्त्व आहे म्हणून सेवा जी आहे ती झाली पाहिजे. काही उपाय तापाय तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनामाचा पाठ या दिवशी तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही लक्ष्मी स्तोत्र किंवा मग गायत्री मंत्र या ज्या सेवा आहेत त्या करू शकता. माता लक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येत असेल, बीजमंत्र असेल तर अतिशय उत्तम बीजमंत्र, या सर्व सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. आणि या सेवा करताना तुमची इच्छासुद्धा बोला. नक्कीच तुमच्या मनातील इच्छा असेल आणि प्रबळ अशी इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.